ग्रामपंचायतीचा कर थकवल्याप्रकरणी वडगाव शिरपनहळ्ळी येथील ग्रुप ग्रामपंचायतीच्या महिला सरपंच रुपाली प्रशांत लोहार आणि सदस्या रेणुका काशीनाथ बिराजदार यांना आपल्या पदावर पाणी सोडावं लागणार आहे.
ग्रामपंचायतीचा कर थकवल्याप्रकरणी दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडगाव शिरपनहळ्ळी येथील ग्रुप ग्रामपंचायतीच्या महिला सरपंच रुपाली प्रशांत लोहार आणि सदस्या रेणुका काशीनाथ बिराजदार यांना आपल्या पदावर पाणी सोडावं लागणार आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दोघींनाही दणका देत सरपंचपद आणि सदस्यत्व रद्द केलं. विशेष म्हणजे सरपंच रुपाली लोहार यांना दुसऱ्यांदा अपात्र ठरवलं आहे. यापूर्वीही ठेकेदारांची बिलं अडवल्याप्रकरणी लोहार यांचं सरपंचपद विभागीय आयुक्तांनी रद्दबातल ठरवलं होतं. या कारवाईला त्यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलं असून हे प्रकरण प्रलंबित आहे. आता सरपंच पदाची मुदत संपायला 3.5 महिने शिल्लक असताना दुसऱ्यांदा पद गमावण्याची नामुष्की लोहार यांच्यावर ओढवली आहे. केवळ 14,931 रुपयांचा कर थकवल्यानं सरपंच लोहार यांचं सदस्यत्व आणि सरपंचपद, तर 2,954 रुपयांचा कर थकीत राहिल्यानं सदस्या रेणुका बिराजदार यांचंही सदस्यत्व रद्द करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. या प्रकरणी सिद्धाराम नागनाथ दिंडुरे यांनी सरपंच रुपाली लोहार आणि सदस्या रेणुका बिराजदार यांची पदं रद्द करण्याची मागणी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे केली होती. या प्रकरणी पहिली सुनावणी 21 फेब्रुवारी 2023 रोजी तर अंतिम सुनावणी 14 ऑक्टोबर 2025 रोजी झाली. दोन्ही बाजूंच्या वकिलांनी युक्तिवाद केल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी सरपंच लोहार आणि सदस्या बिराजदार यांची पदं रद्द केली. या निर्णयामुळं कर थकवणाऱ्या आणि अतिक्रमण करणाऱ्या ग्रामपंचायत सदस्य तसंच आगामी निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. यामध्ये सिद्धाराम दिंडुरे यांच्यातर्फे ॲडव्होकेट लक्ष्मीकांत गवई, तर अपात्र ठरलेल्या सरपंच लोहार आणि सदस्या बिराजदार यांच्यातर्फे ॲडव्होकेट शरद पाटील यांनी काम पाहिलं.